Hello everyone, good morning all. तर आज आहे संडे आणि आज संडेला मी काय काय करणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे तर त्याची थोडीशी झलक आहे. तर सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी काय करते ते तुम्हाला दाखवते, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे सकाळी उठल्यावर मी माझं पहिलं ड्रिंक घेणार आहे, ते म्हणजे ग्रीन टी. आणि ग्रीन टी आपल्या शरीराला किती चांगली असते हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याने वेट लॉस व्हायला देखील मदत होते. तर माझी ग्रीन टी इथे तयार झाले आणि ती ग्रीन टी मी कधी कधी अशीच घेते, कधी त्याच्यामध्ये हनी आणि लिंबू टाकून घेते. तर मला अशीच देखील खूप आवडते. आणि ग्रीन टीचे खूप सारे फायदे आहेत हे तुम्हाला नक्कीच माहीत आहे. मी शुगर कंप्लीट बंद केलेली आहे आणि ग्रीन टी तर सर्वांनीच घेतली पाहिजे. आपला हेल्थ इश्यू याने खूप सारे हेल्थ इश्यू सॉल्व्ह होतात. तर आत्ता मी इथे वॉकला चालले ग्रीन टी पिल्यानंतर आणि वॉक सगळ्यांनी केलाच पाहिजे, मस्ट. आपले आपल्यासाठी स्वतःसाठी आपण वेळ दिलाच पाहिजे. तर मी नेहमी वॉकला जाते, पण संडेला मात्र मी जरा लेट जाते, त्याच्यामुळे मी लेट गेलेली आहे. आणि पूर्ण गार्डन तुम्हाला मी दाखवते. इतकं छान गार्डन आहे आमच्या इथे, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं. अगदी पा हार्डली पाच मिनिटावरती ते गार्डन आहे आणि तिथे मी अर्धा तास तरी वॉक करते. इथे environment खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. एकदम हिरवळ आहे, छान ग्राउंड मस्त आहे. खूप लोकं योगा करतात, व्यायाम करतात, पळत असतात, लहान मुलं सायकलिंग करत असतात. तर छान वाटलं. माझा यो वॉक झाला आणि मी येता येता ह्या सगळ्या भाज्या घेऊन आले. तर पालक, मेथी, नंतर पावटा, नंतर आलं लसूण, मिरची, कोथिंबीर असं सर्व घेऊन आले. आणि हे आता नंतर मी साफ करून ठेवणार आहे. खूप छान अशा भाज्या मिळाल्या. तर इथे मी खायला ॲपल कट करून घेतलेला आहे माझा ब्रेकफास्ट. आणि नंतर मी दोन तीन गोष्टी आज बनवणार आहे. आज मला खूप क्रेविंग झालं होतं, मच्छी पण खायची, prawns पण खायचा आणि चिकन पण. तर चिकन माझा मुलगा खातो आणि मच्छी मी खाते. तर prawns, मच्छी आणि चिकन मॅरिनेट केलं आहे. तर आता इथे आपण ते बनवणार आहोत. तर इकडे कांदा मी तेलावरती परतून घेतलं आहे आणि त्याच्यावरती मी आता फोडणी घालणार आहे. तर आज prawns मी थोडे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा प्रॉन्सची रेसिपी. आणि अशा पद्धतीने बनवू ना तर खूप छान होतं. तर इकडे फोडणीला टाकते आता prawns जे मी मॅरिनेट केले होते. तर मॅरिनेट केल्यानंतर आपले prawns खूप छान बनतात. इथे मी आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट टाकते आणि prawns सध्या खूप महाग आहेत, त्यामुळे एकच वाटा आणला होता मी. इकडे आमच्या इथे वाट्यावरतीच मिळतात. हे मिक्स करून घ्यायचं छान असं, त्याच्यामध्ये कोकमं टाकलेत आणि एकदम मस्त असं बारीक चिरून घेतलं आहे स्प्रिंग ओनियन. आणि ह्याच्यामध्ये मी स्प्रिंग ओनियन टाकणार आहे, तर तुम्ही नक्की स्प्रिंग ओनियन टाकून एकदा बघा.
तर इकडे माझं चिकन देखील झालेलं आहे. मी पूर्ण रेसिपी शूट नाही केली कारण माझ्या चॅनलवरती पूर्ण रेसिपी आहे. तर हे सुक्का चिकन होतं आणि हे मांदेली होती, ती देखील फ्राय झालेली आहेत. आणि इथे माझं सगळं जेवण आता रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता हे prawns आहेत. नंतर इकडे सगळं ताट वाढलंय मी, तांदळाची भाकरी, prawns, mandeli, chicken आणि या जेवायला. तर हे खूप छान होतं. आणि कांदा घेतलाय, लिंबू घेतलंय, काकडी घेतलंय. तर माझं असं जेवण संडेचं तयार आहे.